नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 19/5/2025 आणि आता संध्याकाळचे जवळपास 5:45 वाजता आहेत आणि या ठिकाणी साधारण अर्ध्या तासापासून खूप जोरदार पाऊस चालू आहे. आपण पाहू शकतायत मित्रांनो, अशा पद्धतीने अगदी पाऊस वाहून निघतो आहे. आणि एकंदरीतच मागील 6-7 दिवसापासून अशाच पद्धतीने वेगवेगळ्या ठिकाणी हा पाऊस पडतो आहे आणि याच्यामुळे मे महिन्यामध्ये होत असलेल्या या अवकाळी पावसामुळे आणि याला मान्सूनपूर्वसुद्धा म्हटला जातो आहे, तर अशा या पावसामुळे कदाचित येणाऱ्या पावसाळ्यामध्ये जून महिन्यामध्ये एखाद्या वेळेस पाऊस दांडी मारतो की काय अशी भीतीसुद्धा आता वाटायला लागलेली आहे. कारण जवळपास दररोजच पाऊस वेगवेगळ्या परिसरामध्ये पडतो आहे. आमच्या जळगाव जिल्ह्यामध्येही आजूबाजूच्या 40-50 किलोमीटरच्या परिसरामध्ये दररोजच पाऊस होतो आहे. अगदी विजांच्या कडकडाटासह हा पाऊस चालतो आहे आणि इकडे एका बाजूला सूर्याचं दर्शन सुद्धा होतं आहे आणि दुसऱ्या बाजूला जोरदार पाऊसही चालू आहे. असं एकंदरीत या ठिकाणी आजचा हा वेगळाच अनुभव येतो आहे.